अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुई जिल्हा परिषद व माणगाव पंचायत समिती मतदारसंघात माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोक माने यांच्या नेतृत्वात संपूर्ण ताकदीने लढून जिंकायचे आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते जिनगोंडा पाटील यांनी केले. ते माणगाव तालुका हातकणंगले येथील भाजपच्या बैठकीमध्ये बोलत होते. पुढे बोलताना पाटील म्हणाले, रुई जिल्हा परिषद मतदारसंघ हा आवाडे गटांचा पारंपरिक मतदारसंघ आहे. या मतदारसंघात आवाडे गटाची पूर्ण ताकद असून या जिल्हा परिषदेत आणि पंचायत समितीमध्ये आवाडे गटाचा उमेदवार प्रतिनिधी म्हणून जाणे गरजेचे आहे आणि याच्यासाठी आपण तन मन धन अर्पण करून काम करण्याची गरज असून येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला जोरदार कामाला लागायचे असून आपल्या मीनल राजू मगदूम या बहिणीला पंचायत समितीमध्ये पाठवायचं आहे. सरपंच राजू मगदूम म्हणाले, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक जाहीर झाली असून या निवडणुकीमध्ये माझी पत्नी मीनल मगदूम ही पंचायत समितीच्या निवडणुकीत उमेदवार म्हणून असणार आहे. माझी पत्नी म्हणजे मीच असून माणगावसारखा विकास पंचक्रोशीचा करायचा आहे, म्हणूनच आवाडे गटाच्या म्हणजेच भाजपच्या वतीने माझी पत्नी रिंगणात उतरणार आहे. यापूर्वीच्या निवडणुकीत मला जसा आशीर्वाद दिला तसाच आशीर्वाद माझ्या पत्नीलाही पंचायत समिती निवडणुकीमध्ये तुम्ही द्याल यात तीळमात्र शंका असणार नाही. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. दरम्यान यावेळी माजी सरपंच अनिल पाटील, जिनगोंडा पाटील, I Y Mulla sir, Avinash Mane, Anil Jagdale, Nandkumar Shinge, Ranoji Jog, Raju Mughalkhod, Raju Bhandwade, Rajgonda Patil, Sachin Borgave, Sukumar Patil, Prakash Mane, Raosaheb Tandale, Sunil Manne, Babasaheb Sandi, Babaso Jog, माजी सरपंच बाळोसो गुरव, माजी उपसरपंच अख्तर भालदार यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, तरुण वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.